ठाकरेंच्या हातून मुंबई गेली, पुण्याची सत्ता भाजपनं मिळवली, ठाण्याचा गड शिंदेंनी राखला. राज्यातल्या सर्व महानगरपालिकांचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर चर्चेत असलेलं निकाल. या महापालिका निवडणुकीत भाजपनं राज्यभरात दणदणीत विजय मिळवलाय. भाजप आणि शिंदेंनी मुंबईत मिळवलेलं यश देशभरात चर्चेत आहे. सोबतच 20 पेक्षा जास्त महापालिकांवरती भाजपचा महापौर बसणार हेही स्पष्ट झालंय. आता एकीकडे भाजपच्या विजयाची चर्चा होत असताना दुसरीकडे आणखी एक पक्ष आहे ज्याने या निवडणुकीत सर्व प्रस्थापितांना मोठा धक्का दिला. हा पक्ष या निवडणुकीत कोणत्याही युती किंवा आघाडीचा भाग नव्हता, मात्र त्याने एकटं लढून राज्यात आपली ताकद दाखवून दिली. हा पक्ष म्हणजे असदुद्दीन ओवैसी यांचा MIM. MIMनं या महापालिका निवडणुकीत राज्यात लक्षणीय यश मिळवलं. पक्ष 29 पैकी 5 महानगरपालिकांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिला. राज्यभरात MIMला मनसे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा जास्त जागा मिळाल्या. त्यामुळे या निवडणुकीत खरं मैदान MIMनेच मारलं असं बोललं जात आहे. पण MIMने राज्यभरात एवढं मोठं यश कसं मिळवलं? पक्षानं कुठे कुठे आपली ताकद दाखवली? या निकालाचा परिणाम राज्याच्या राजकारणावरती कसा होऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी MIMनं राज्यात कुठे कुठे यश मिळवलं ते पाहू. राज्यभरात MIMचे तब्बल 126 उमेदवार निवडून आले आहेत. पक्षाला सर्वाधिक यश छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालं. तिथे MIMचे 33 नगरसेवक निवडून आले आहेत. त्यानंतर Malegaon मध्ये 21, नांदेडमध्ये 15, अमरावतीमध्ये 12, धुळ्यात 10, सोलापुरात 8, मुंबईत 8, नागपुरात 6, ठाण्यात 5, अकोल्यात 3, अहिल्यानगरमध्ये 2, जालन्यामध्ये 2 आणि चंद्रपूरमध्ये 1 उमेदवार नगरसेवक आला. म्हणजेच राज्यातल्या 29 पैकी 13 महानगरपालिकांमध्ये MIMचा किमान एक नगरसेवक जिंकून आलाय. 5 महापालिकांमध्ये पक्ष दुसऱ्या क्रमांकावरती राहिला. राज्यभरात एवढं मोठं यश शरद पवारांच्या राष्ट्रवादीला किंवा राज ठाकरेंच्या मनसेलाही मिळालेलं नाही. आता MIMनं हे यश नेमकं कसं मिळवलं ते समजून घेऊ. MIMची सर्वाधिक ताकद आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. इथे माजी खासदार आणि प्रदेशाध्यक्ष imtiaz जलील पक्षाचा चेहरा आहे. मागच्या निवडणुकीतही MIM 25 नगरसेवकांसह दुसरा सर्वात मोठा पक्ष होता. आता या निवडणुकीत MIMनं 33 जागा जिंकून पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली. MIMनं या निवडणुकीत फक्त मुस्लिम बहुल भागांवरतीच लक्ष केंद्रित केलं नव्हतं. यावेळी पक्षानं शहराच्या दलित बहुल प्रभागांमध्येही उमेदवार दिले होते. शहरातले रोशन गेट आणि किराडपुरा हे भाग MIMचे बालेकिल्ले मानले जातात. तिथे पक्षाला यश मिळालंय. याशिवाय कटकट गेट आणि मिसरवाडी अशा भागांमध्ये MIMनं स्थानिक मुद्द्यांवरती लक्ष देऊन यश मिळवलं. असदुद्दीन ओवैसी आणि Akbaruddin Owaisi या बंधूंनी 7 ते 13 जानेवारी दरम्यान संभाजीनगरमध्ये प्रचाराचा धुवा उडवून दिला होता. 7 जानेवारीला ओवैसींनी imtiaz जलील यांच्यासोबत संभाजीनगरातून पदयात्रा काढली होती. या माध्यमातून त्यांनी मतदारांशी थेट संपर्क साधला. 11 जानेवारीला Akbaruddin Owaisi यांची मोठी सभा झाली. या सभेत त्यांनी वक्फ बोर्डाचा मुद्दा उपस्थित करून धार्मिक ध्रुवीकरण केलं. शहराचं नाव बदलणाऱ्यांकडे महापौरपद जाऊ नये असा प्रचार त्यांनी केला. त्यानंतर 13 जानेवारीला कटकट गेट येथे असदुद्दीन ओवैसी यांची मोठी सभा झाली. या सभेत त्यांनी पाण्याचा प्रश्न, खड्ड्यांचा प्रश्न, स्वच्छता असे स्थानिक मुद्दे मांडले.
अशा प्रकारे ओवैसी बंधूंनी ध्रुवीकरणाच्या राजकारणासोबतच विकासाचे मुद्दे मांडून संभाजीनगरमध्ये यश मिळवलंय. संभाजीनगर नंतर एमआयएमनं मालेगावमध्येही मोठं यश मिळवलं. इथे इस्लाम पक्ष 84 पैकी 35 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला, तर 21 जागा जिंकून एमआयएमनं दुसरं स्थान पटकावलं. मालेगाव ही अल्पसंख्याक बहुल महापालिका आहे. इथे 75% जास्त मुस्लिम मतदार आहेत. मालेगावात एमआयएमच्या ताकदीचं केंद्र आहेत मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीफ. ते मालेगाव मध्य मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी सलग 2 निवडणुका एमआयएमच्या तिकिटावरती जिंकल्या आहेत. आमदार असण्याबरोबरच मुफ्ती यांचा शहरातल्या धार्मिक संस्था आणि सहकारी संस्थांवरती प्रभाव आहे. याचा फायदा एमआयएमला स्थानिक निवडणुकांमध्ये झाला. मागच्या निवडणुकीत एमआयएमनं 7 जागा जिंकल्या होत्या. यावेळी तिप्पट जागा जिंकून पक्षानं मोठी मुसंडी मारली आहे. 8 जानेवारीला असदुद्दीन ओवैसी यांनी इथे मोठी सभा घेतली होती. या सभेत त्यांनी महायुती सरकारवरती जोरदार हल्ला चढवला होता. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं भाषण विकासाच्या मुद्द्यावरती होतं. पारंपरिक पक्षांनी इतक्या वर्षांपासून आश्वासन देऊनही मालेगावचा विकास झाला नाही असा प्रचार ओवैसी यांनी केला. अकबरुद्दीन ओवैसी यांनी सुद्धा मालेगावात सभा घेतल्या. त्यांनी आपल्या सभांमधून मुस्लिम आयडेंटिटीचा मुद्दा उपस्थित केला. संभाजीनगरात ज्याप्रमाणे अकबरुद्दीन ओवैसी यांनी धर्माच्या नावावर तर असदुद्दीन ओवैसी यांनी विकासाच्या मुद्द्यावर प्रचार केला, तोच पॅटर्न मालेगावातही पाहायला मिळाला. या स्ट्रॅटेजीमुळे या दोन्ही ठिकाणी एमआयएमला एवढं प्रचंड यश मिळाल्याचं दिसतंय. तसं पाहिलं तर संभाजीनगर आणि मालेगावात एमआयएमची ताकद आधीपासूनच होती, पण पक्षानं यावेळी नांदेड, अमरावती, धुळे, सोलापूर अशा ठिकाणी सुद्धा यश मिळवून प्रस्थापितांना धक्का दिलाय. नांदेड हा एक काळचा काँग्रेसचा बालेकिल्ला, मात्र अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यापासून भाजपची ताकद वाढायला लागली. आता इथे भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असताना 14 जागा जिंकून एमआयएमनं दुसरा क्रमांक मिळवला. एमआयएमनं आता इथे विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसला रिप्लेस केल्याचं चित्र आहे. अमरावतीत 12 जागा जिंकून एमआयएम किंगमेकर ठरलाय. इथे कोणत्याही एका पक्षाला बहुमत न मिळाल्यानं एमआयएमची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. सोबतच धुळे, सोलापूर इथेही एमआयएमनं आपला हिसका दाखवला. या सगळ्यामध्ये ओवैसी यांची भूमिका सर्वात मोठी राहिली आहे. असदुद्दीन ओवैसी यांनी 5 जानेवारीला अमरावतीत सभा घेतली होती. त्यानंतर 7 जानेवारीला ते सोलापुरात होते. 8 जानेवारीला त्यांनी धुळ्यात सभा घेतली. 9 जानेवारीला नांदेडमध्ये सभा झाली. मतदानाच्या 15 दिवसाआधी ओवैसी यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला होता. उत्तर महाराष्ट्रापासून मराठवाडा, विदर्भ आणि मुंबईतही त्यांच्या सभा झाल्या. या सगळ्या सभांमधून त्यांनी राज्यात वातावरण निर्मिती केली होती. खरं तर देशभरात एमआयएमची ओळख ही मुस्लिमांचा पक्ष, धर्माच्या नावावर ध्रुवीकरण करणारा पक्ष अशीच आहे. पण या निवडणुकीत ओवैसी यांनी ही इमेज मोडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. संभाजीनगरच्या गुलमंडी सारख्या प्रभागात एमआयएमच्या तिकिटावरती हिंदू अनुसूचित जातींमधून उमेदवार निवडून आले. यावरून हा पक्ष आता फक्त मुस्लिमच नाही तर इतर मतदारांनाही अपील करत असल्याचं स्पष्ट होत आहे. महाराष्ट्रात मिळालेल्या या घवघवीत यशानंतर यावरती प्रतिक्रिया देताना असदुद्दीन ओवैसी म्हणाले की आम्ही पश्चिम महाराष्ट्राकडे जास्त लक्ष दिलं नाही, तिथे आणखी लक्ष दिलं असतं तर चित्र वेगळं असतं. यावरून राज्यात ओवैसी फॅक्टर किती मोठा ठरू शकतो हे लक्षात येतं. एकूणच काय तर या निवडणुकीनंतर ओवैसी यांच्या एमआयएमची राज्यभरात दखल घेणं भाग पडलंय.
याआधी फक्त राज्यातल्या काही मुस्लिम बहुल भागांपुरताच मर्यादित असणाऱ्या या पक्षानं हळूहळू आता अन्य ठिकाणीही जम बसवायला सुरुवात केली आहे. ओवैसी यांचा यावेळचा प्रचार फक्त धर्माच्या अवतीभोवती फिरणारा नव्हता. त्यांनी प्रचारात स्थानिक मुद्दे उचलून एवढं मोठं यश मिळवलंय, जे शरद पवार किंवा राज ठाकरेंच्या पक्षाला करता आलं नाही, ते यावेळी ओवैसींनी करून दाखवलंय. याचे परिणाम येणाऱ्या राज्याच्या राजकारणावरती नक्कीच होतील हे निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, ओवैसी यांना राज्यभरात यश कसं मिळालं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.